नमस्कार, श्री Swami Samartha. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू संस्कृतीत देवतांची नित्यपूजा उपासना केली जाते. देवांची रोज पूजा उपासना केल्याने घरामध्ये सुख शांती प्राप्त होते. घरातील वातावरणामध्ये चैतन्य निर्माण होते. असे मानले जाते की दररोज नित्य उपासना केल्याने घरातील दारिद्र्य, रोगपीडांचे हरण होते. घरात होणारे क्लेश, वादविवाद टळतात आणि यामुळे घरोघरी देवतांची यथाशक्ती आणि भक्तिभावाने पूजन केले जाते. पण ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ नाही, दोघेही नवरा बायको वर्किंग आहेत किंवा देवपूजेचा खूप कंटाळा येतो, अशा लोकांनी कशा प्रकारे पूजा करावी याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि या देवपूजेला तुम्ही कोरडी देवपूजा असेही म्हणू शकता. पण या उपासनेमुळे सुद्धा तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि देव तुम्हाला देवी देवतांचे आशीर्वाद देखील प्राप्त होतील. तर अशी पूजा कोण करू शकतं? ही पूजा पंचोपचारे करावी लागते का? पंचोपचार म्हणजे पाच उपचारांनी केलेली पूजा म्हणजे पंचोपचार पूजा. पण आता कोरडी देवपूजा करत असताना पंचोपचार पूजा कशी करावी, ज्यामध्ये देवांना गंध, अक्षदा, फूल, धूप, दीप, नैवेद्य कसं अर्पण करावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी दोन मिनिटात होणारी ही कोरडी देवपूजा केल्याने सुद्धा तुमच्या घराला कोणतेही दोष लागणार नाहीत. तरी कोरडी देवपूजा कशा प्रकारे करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. अगदी दोन मिनिटांमध्ये तुम्ही देवांची पूजा करून घराबाहेर पडू शकता. यासोबत ज्यांना देवपूजेचा कंटाळा आहे, म्हणजे सगळ्याच गोष्टीमध्ये आवड असते पण नेमकी देवपूजा करण्याचा कंटाळा आहे, कारण देवपूजा ही नियमाने केली जात नाही, म्हणून देवपूजा नको. याचाच परिणाम म्हणजे घरामध्ये खूप नकारात्मकता असते आणि घरामध्ये नकारात्मकता वातावरण असेल अशा घरामध्ये उदास वाटतं, बेचैन वाटतं. यासोबत पती पत्नीमध्ये भांडण होत असतात आणि याचं कारण आपल्याला कळत नाही, कारण आपल्याकडून देवांची सेवा घडत नाही. पण ज्यांना वेळ आहे, देवपूजेची आवड आहे, त्यांनी नियमानेच देवपूजा केली पाहिजे. तुम्ही कितीही कामामध्ये व्यस्त असाल, कितीही देवपूजेचा तुम्हाला कंटाळा येत असला तरी देखील एक छोटासा तरी देव्हारा प्रत्येकाच्या घरामध्ये असावा. देवांच्या मोजक्याच मूर्ती आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हव्यात, कारण त्यांची सेवा देखील आपल्याकडून व्हायला हवी. नित्य देवपूजेमध्ये चार ते पाच देव तुमच्या देवघरात असतात, तर त्यांची तुम्ही पटकन पूजा करू शकता. पण कोणाचं बघून किंवा इतरांकडून शिकून आपण काही गोष्टी घरात आणतो, जसे की कवडे असतील, श्रीयंत्र असेल, शंख असेल, तर यांची देखील सेवा करावी लागते. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करावं लागतं, कवड्यांची देखील विशेष सेवा करावी लागते. ही सेवा तुमच्याकडून होत नसेल तर मग तुम्हाला दोष लागू शकतात.
मग आता कोरडी देवपूजा करायची असेल तर अशा सर्वांनी देवघरामध्ये शक्य असेल तर फोटो स्वरूपामध्ये देव ठेवावेत, जेणेकरून तुम्हाला आंघोळ वगैरे घालण्याची गरज पडणार नाही. आणि तुम्ही दोघेही वर्किंग असाल तर पती पत्नी पैकी कोणीही देवपूजा केली तरीही चालेल. आता फोटो असेल, फोटो फ्रेमला तुम्ही स्वच्छ पुसून घेतलं तरीही चालतं, तुम्हाला त्या फोटोला आंघोळ घालण्याची गरज नाही. पण तुमच्या देवघरामध्ये जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला वेळोवेळी अभिषेक करावा लागतो आणि त्या मूर्तीला सिद्ध करावं लागतं. तसंच त्यामध्ये देवत्व राहत नाही. म्हणून तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामी सेवेची आवड आहे पण वेळ नाही, तर अशा वेळेस तुम्ही स्वामींचा फोटो ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करावा लागतो. हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. तर बघा, आपल्या देवघरामध्ये जेवढे देव असतील त्यांची कोरडी देवपूजा कशी करावी ही माहिती आपण आत्ता पुढे बघूयात. तर बघा, आपल्या देवघरामध्ये सांगितल्याप्रमाणे मोजके देव असावेत. आता ही कोरडी देवपूजा करत असताना आपण जे आदल्या दिवशी देवांना फुलं वाहिलेली असतात तर ती सुकलेली असतील तशीच ठेवून आपण ऑफिसला पळालो तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे जी सुकलेली फुलं आहेत ती किमान आपल्याला काढून घ्यायची आहेत. तुम्ही जर वर्किंग असाल, ज्यावेळेस तुम्ही ऑफिसमधून घरी येत असाल त्यावेळेस तुम्ही एकदाच आठवड्यातून फुलं घरी आणून ठेवू शकता, ती फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ती फुलं रोज देवांना देखील अर्पण करू शकता. आता सुकलेली जी शिळी फुलं आपल्याला काढून घ्यायची आहेत, आपण जो नैवेद्य अर्पण करतो तो पाच ते दहा मिनिटात लगेच बाजूला उचलून घ्यायचा आहे. आता फार काही वेळ लागत नाही या पूजेमध्ये, पण काही गोष्टी तर तुम्हाला कराव्याच लागतील. आता सगळ्या देवांची शिळी फुलं वगैरे काढून घेतल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या देव्हाऱ्यातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. पहा, कुठलीही सेवा असेल, उपासना असेल, ती अग्नीच्या साक्षीने होत असते. त्यामुळे तुमची नित्य देवपूजा असेल किंवा ही कोरडी देवपूजा असेल, यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, एक फूल अर्पण करायचं आहे, त्यानंतर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आपण देवांची पूजा कधीही करू शकतो, पण उपासना करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावरती पूजा करण्याची परंपरा अनेक वर्षापासून चालत आलेली आहे, पण यासोबत देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे मनोभावे केलेली उपासना सेवा देखील देवापर्यंत पोहोचत असते. साधी ती धूप दीप लावण्याची सेवा तुमच्याकडून घडत असेल तर त्याचेही पुण्य तुम्हाला लाभत असतं. झोपेतून उठल्यानंतर आपलं मन शांत स्थिर असतं, डोक्यात कोणतेही विचार नसतात. देवांच्या भक्तीसाठी सुद्धा मन एकाग्र असणे आवश्यक आहे. एकाग्रतेशिवाय केलेली पूजा कधीही यशस्वी होत नाही आणि त्यामुळे आपल्या देव्हाऱ्यामध्ये मोजकेच देव आपल्याला ठेवायचे आहेत, ज्यांची सेवा आपल्याकडून होईल. ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना तुम्ही गुरु मानता त्या गुरूंचा फोटो अथवा मूर्ती तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असावीच.
आपले जे इष्टदैवत आहे, ज्यामध्ये आपली kuldevi, कुलदैवत हे अतिशय महत्त्वाचे आहेत, हे आपल्या देव्हाऱ्यामध्ये असायला हवेत. आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती आपल्या देव्हाऱ्यात असेल तर त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत राहतात आणि आपल्या सर्व कुटुंबाला त्याचा लाभ होतो. यानंतर पाच अतिशय महत्त्वाच्या मूर्त्या आपल्या देव्हाऱ्यात असाव्यात, ज्यामध्ये गणपतींची मूर्ती, देवी लक्ष्मीची, बाळकृष्णांची मूर्ती, अन्नपूर्णा आणि शिवलिंग हे पाच देव आपल्या देव्हाऱ्यात असावेत. या व्यतिरिक्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही बाकीच्या गोष्टी वाढवू शकता, ज्यामध्ये शंख असेल, श्रीयंत्र असेल, कासव असेल, रुद्रयंत्र आहे, घंटी आहे. पण ज्यांना देवपूजेसाठी पुरेसा वेळ नाही त्यांनी जास्त गोष्टी देवघरामध्ये वाढवू नयेत. पंचोपचार पूजेमध्ये सगळ्यात पहिला उपचार जो आपल्या देवपूजेमध्ये करत असतो तो म्हणजे देवांना आंघोळ. आता ज्यांना वेळ नाही त्यांना आंघोळ शक्य नाही, मग अशा वेळेस त्यांनी काय करायचं आहे, गंगाजल घ्यायचं आहे, ते एका फुलावरती टाकायचं आणि गंगाजल तुम्हाला कुठल्याही देवाच्या जिथं सामान मिळतं तिथे मिळून जाईल. ते गंगाजल फुलावरती टाकल्यानंतर ते गंगाजल आपल्याला सर्व देवांच्या मूर्तीवरती शिंपडून घ्यायचं आहे, कारण गंगेमध्ये सुद्धा सर्वजण एकत्रितपणे स्नान करतात. नियमापेक्षा सेवा होणे जास्त महत्त्वाचं आहे. गंगाजल फुलांनी शिंपडून घेतल्यावर पुरुष देवांना गंध, स्त्री देवांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही देवांना फुलं अर्पण करू शकता. पण बघा, अगदी दोन मिनिटात होणारी ही देवपूजा आहे. जरी तुम्ही देवांना आंघोळ नाही घातली तरी त्यांच्यासमोर असलेली नकारात्मकता तुम्ही काढून घेतलेली आहे. सकारात्मक ऊर्जेसाठी तुम्ही दीप प्रज्वलित केलेला आहे. देवांना तुम्ही गंगाजल शिंपडून शुद्ध आणि पवित्र केलेला आहे. त्यानंतर देवांना गंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची. नैवेद्य मात्र तुम्हाला रोजच्या रोज दाखवावं लागेल. नैवेद्यासाठी तुम्ही खडी साखरेचा वापर करू शकता. खडी साखर एखाद्या डबीमध्ये तुम्ही देवघरामध्ये ड्रावरमध्ये ठेवू शकता. तिथून पटकन तुम्ही हा नैवेद्य रोजच्या रोज देवांना नव्याने दाखवू शकता. बघा, एकाच दिवशी खडी साखर किंवा साखर अर्पण केली आणि सात दिवस तुम्ही बघितलंच नाही असं चालणार नाही. ही जरी साधी सोपी पूजा असली, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करता येत असली तरी काही नियमांचं पालन तर तुम्हाला करावंच लागेल. देवांना नैवेद्य अर्पण करत असताना त्यावरती तुळशीपत्र ठेवले जाते. आता हे तुळशीपत्र जरी सुकलेले असले तरी पण तुळस कधीही शिळी मानली जात नाही. त्यामुळे तुळशीचं पान तोडून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि एक एक तुळशीचं पान रोजच्या रोज तुम्ही नैवेद्यावरती ठेवू शकता. आणि तुम्ही तुळशीपत्र जे आहे ते रोजच्या रोज ताजं तोडून सुद्धा नैवेद्यावरती ठेवू शकता. फक्त रविवार आणि एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडू नये. नैवेद्य वगैरे अर्पण केल्यानंतर देवघरासमोर छोटीशी का होईना रांगोळी काढावी, कारण रांगोळीशिवाय देवपूजा ही अपूर्ण वाटते. रांगोळी काढण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ नसेल म्हणजे रांगोळी ज्यावेळेस आपण काढतो दुसऱ्या दिवशी ती भरून निर्मल्यामध्ये टाकावी लागते. त्यामुळे वाराप्रमाणे रांगोळी न काढता तुम्ही काही शुभचिन्ह रांगोळीच्या स्वरूपामध्ये देवघरासमोर काढू शकता. यामुळे रांगोळी रोज पुसण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला या कोरड्या देवपूजेमध्ये करायची आहे, बघा फारसा वेळ लागत नाही, फक्त तुम्हाला सुकलेली फुले बदलायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, देवांचा नैवेद्य बदलायचा आहे, रांगोळी तुम्हाला तीच ठेवायची आहे.
आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा देवपूजेचा नियम की विधी तुम्ही म्हणू शकता, ती म्हणजे आपण देवांची आरती करायची असते. तर आजकाल बाजारामध्ये रेडीमेड फुलवाती मिळतात, त्या तुम्ही आणू शकता किंवा फुलवाती तुपामध्ये भिजत ठेवा. रोज एक फुलवात प्रज्वलित करा आणि देवाची आरती करा. किंवा तेवढा वेळ नसेल तर तुम्ही साधा भीमसेनी कापूर घेऊन कापूर आरती देखील करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुमच्याकडून जी मनामधून सेवा त्यांची घडते त्या सेवेचं तुम्हाला फळ निश्चित मिळत असतं. त्यामुळे असा मनामध्ये श्रद्धा ठेवायची नाही की मी नियमाप्रमाणे देवपूजा केलेली नाही. शुद्ध अंतःकरणाने केलेली देवपूजा देवापर्यंत नक्की पोचते. देवपूजा करत असताना कोणाचं वाईट व्हावं ही भावना नसावी, कारण वाईट हेतूने केलेली देवपूजा कधीच देव मान्य करत नाही आणि यामुळे देखील तुमचं चांगलं होत नाही. बऱ्याचदा आपण बघतो की गोड बोलणारी व्यक्ती असते पण मनामध्ये कपट असतं. अशा व्यक्तीचं देखील कधीही देवदेव करून चांगलं होत नाही. पण एखादी फटकळ व्यक्ती असते, तोंडावर फटकन बोलते पण मनामध्ये मळ नसतो, अशा व्यक्तीचं नेहमी भलं होतं. आणि आपण म्हणतो की ही व्यक्ती इतकी पटकन बोलते, मन दुखावते, तरी हिचं कसं काय चांगलं, कारण हेच आहे की तिचं मन स्वच्छ आहे. तर असो मैत्रिणींनो, ज्यांना अजिबात देवपूजेसाठी वेळ नाही त्या पती पत्नीपैकी कोणीही एकाने ही अशी कोरडी देवपूजा केली तरीही चालेल. याशिवाय ज्यांना देवपूजेचा कंटाळा येतो त्यांनी सुरुवात अशा प्रकारे करावी. हळूहळू तुम्हाला देवपूजेमध्ये नक्कीच आवड निर्माण होईल आणि तुम्ही देखील नियमाप्रमाणे देवपूजा करायला सुरुवात कराल. पण ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी आठवड्यातून किमान एकदा तरी देवांना आंघोळ घालावी आणि विधिपूर्वक नियमाप्रमाणे देवपूजा करावी. देवांना शास्त्रोक्त पद्धतीने एकदा तरी स्वच्छ करावं. यामुळे सुद्धा देवपूजेचं तुम्हाला संपूर्ण फळ मिळतं. थोडक्यात काय तर बघा, तुम्ही असं केलं तर देव काही कधी कोणाचं वाईट करत नाही. बघा, तुमच्यासोबत, माझ्यासोबत, आपल्या प्रत्येकासोबत ज्या वाईट गोष्टी घडत असतात त्या आपल्या कर्मानुसार घडत असतात. त्यामुळे हे तर तुम्ही डोक्यातून काढून टाका की देव माझं वाईट करेल आणि मी तुम्हाला ते सांगेल की देव तुमचं वाईट करेल वगैरे, तर तसं कधीही अजिबात होणार नाही. तर तुम्ही जेव्हा देवपूजा वगैरे करणार नाही तर यामुळे काय होतं बघा की देवघर आपण काही लोकांसाठी ठेवतो का, लोकांना दाखवण्यासाठी देवघराची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो का, तर नाही. तुम्ही देवपूजा केली, तुम्ही व्रत वगैरे केलं, तुम्ही पूजा अर्चा केली, याचा फायदा जो आहे तो तुम्हाला होणार आहे आणि तुमच्या मुलाबाळांना होणार आहे. आणि जर तुम्ही हे नाही केलं तर याचा जो त्रास होणार आहे तो तुम्हाला आणि तुमच्या मुलाबाळांनाच होणार आहे. बघा, जे सुकलेली फुलं हार देवांसमोर ठेवता, देवघरांच्या भोवती ठेवतो, तेव्हा त्याच्यामध्ये नकारात्मकता खेचली जाते, ती साठवून ठेवली जाते. आणि मग यामुळे काय होतं की तुमच्या नवरा बायकोमध्ये वादविवाद, घरामध्ये भांडण, घरामध्ये आजारपण येणं, पैसा येतो पण तो न टिकणं, अशा बऱ्याच समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. मग तुम्हालाच हे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून काय करायचं, जुने वाहिलेले काल वाहिलेली जी फुलं आहेत ते दुसऱ्या दिवशी बदलायची, दुसऱ्या दिवशी नवीन ताजी जी फुलं आहेत की ज्या पत्री आहेत, पत्री म्हणजे काय की जसं बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करणं, महादेवाला बेलपत्र अर्पण करणं हे आपल्याला करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी काढून ठेवायचं आहे. आता जे काढून ठेवलेलं फुलं आहेत ते तसेच घरामध्ये कुठे साठवून ठेवू नका, कारण त्याच्यामध्ये पण नकारात्मकता साठवली जाईल. त्याच्यासाठी आठवड्याभरामध्ये दोन वेळा तुम्ही हे जे फुलं आहेत ते निर्माल्यामध्ये टाकू शकता. दुसरं म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपली kuldevi, आपले कुलदैवत, तुम्ही ज्याही गुरूंना मानता, ज्यांचा तुम्ही गुरुमंत्र वगैरे घेतलेला असेल किंवा ज्या गुरूंची तुम्ही सेवा करता त्यांची मूर्ती, त्यांचा फोटो, अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण भगवान आणि गणपती बाप्पा हे देवी देवता तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये असायलाच हवेत. तसेच आपली कुलदेवीला दररोज काय करायचं, फुलं काढून घेतली की हळदी कुंकू अर्पण करायचं आणि जी फुलं तुम्ही अर्पण करताय त्यामध्ये जर एखादं लाल फुल असेल तर दररोज आपल्या कुलदेवीला अर्पण करा. अगदी बोटावर मोजण्या इतकं कमीत कमी अकरा वेळा तरी आपल्या कुलदेवीचा, तुमची जी कोणती kuldevi असेल तुमच्या त्या कुलदेवीचा जो मंत्र असेल तो तुम्ही म्हणायचा आहे. आणि कुलदेवीचा मंत्र तुम्हाला माहीत नसेल तर अगदी नरवान्न मंत्र म्हटला तरीही चालेल. kuldevi मग कोणतीही असू द्या, नरवान्न मंत्र कमीत कमी अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता. यामुळे काय होईल की तुमच्या कुलदेवीची कृपा, तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायम राहील. कारण दररोज तुम्ही तुमच्या कुलदेवीचे स्मरण करताय, तिला हळदी कुंकू अर्पण करताय आणि जेव्हा आपल्या कुलदेवीला आपण दररोज स्मरण करतो, सेवा करतो, तर त्या वेळेला संतान प्राप्तीसाठी आपल्याला प्रॉब्लेम येत नाहीत. तुमचं करिअर असेल, उद्योगधंदा, व्यवसाय असेल तो चांगला चालू लागेल. कुलदेवीच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये मंगलकार्य, शुभकार्य नेहमी घडत राहील. त्याचबरोबर तुमचं स्वतःचं घर होईल. जे आपण म्हणतो ना की ज्या सर्व सुखसोयी किंवा आयुष्यामध्ये सक्सेस मिळणं या सगळ्या गोष्टी होतील. आणि दररोजचं आयुष्य जगत असताना ज्या अडीअडचणी येतात, संकट येतात, त्यातून बाहेर पडण्याचे मार्गसुद्धा तुम्हाला इझिली मिळतील. कधीच तुम्हाला ज्या अडचणी आहेत, दुःख आहेत ती डोंगरा एवढी वाटणार नाहीत. अगदी हसत खेळत तुम्ही त्या दुःखांचा सामना करून ते पार करून तुम्ही पुढे क-, कधी जाल हे तुम्हालाही कळणार नाही. त्यामुळे दररोज आपण या कोरडी देवपूजेत हे जर आवर्जून करू शकतो आणि नित्याच्या पूजेतही करू शकतो. घंटेचा नाद जो आहे तो संपूर्ण घरात जरी तुम्हाला शक्य नसेल तर अगदी सकाळची देवपूजा करताना त्या वेळेमध्ये तरी ती जी घंटा आहे ती वाजवा. कारण आपल्या घरामध्ये जे नकारात्मकता असते, जी अलक्ष्मी असते किंवा ज्या वाईट शक्ती असतात त्या घंटेचा आवाज जो आहे त्या तो ऐकू शकत नाहीत. आणि असे जर काही प्रॉब्लेम तुमच्या जागेमध्ये, तुमच्या वास्तूमध्ये काही वास्तुदोष वगैरे असेल तर तो दूर होण्यासाठी सुद्धा मदत होईल. त्याच्यामुळे सुद्धा हे करणं गरजेचं आहे. तर कोरड्या देवपूजेमध्ये ही जी गोष्ट आहे ती सुद्धा तुम्ही आवर्जून करा. आपल्या देवांना रोज उपाशी वगैरे ठेवायचं नाही. कमीत कमी साखरेचा जरी नैवेद्य असेल तो देवा घरासमोर दाखवायचाच आहे. त्याचबरोबर तुम्ही सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, मी म्हणत नाही की तुम्ही सकाळी म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, तुम्ही ज्याही गुरुला मानता, ज्याही देवाला मानता, अगदी तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल, कोठेही असाल, ज्याचं ते स्मरण आहे ते तुम्ही आवर्जून करा.
अडचणी आपल्या प्रत्येकाला येणारच असतात. एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा आपल्याला हवी असते तर ती त्यातून आपल्याला मिळते आणि सर्वात महत्त्वाचं की मनशांती आपल्याला मिळते, जी की तुमच्याकडे कितीही पैसा असू द्या, काहीही असू द्या, जी बऱ्याच जणांकडे नाही तर ती मनशांती तुम्हाला मिळावी यासाठी आपल्या गुरूंचा नामजप करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही ज्याही गुरुला मानता, ज्याही देवांना मानता त्यांचं हे स्मरण आहे ते करा. तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करा, पण करा. आणि या पद्धतीने जी तुमची दररोजची जे तुम्ही देवपूजा वगैरे करत नव्हता तर अशी कोरडी देवपूजा जरी आहे ना ती दररोज करण्याचा प्रयत्न करा. आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samartha. जय जय Swami Samartha. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी.